Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नंदुरबार जिल्ह्यातील नव्वद टक्के धरणांना आदिवासी खात्यातून निधी, पाणीपुरवठा योजनेला विरोध म्हणजे जनतेला विरोध, डॉक्टर विजयकुमार गावित. जिल्ह्यात जेवढेही धरण आहेत त्या धरणांना नव्वद टक्के निधी मी आदिवासी खात्यातून दिला आहे, म्हणून विरोधकांनी खोटे बोलून स्वतःच्या फायद्यासाठी राजकारण करू नये, तसे राजकारण आम्ही करत नाही, असा टोला आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना लगावला आहे. डॉक्टर विजयकुमार गावित यांनी तापी नदीवरील पाणी नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणारा विरचक धरणात आणणाऱ्या योजनेला आणले असून या योजनेला जवळपास दोनशे कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. परंतु या योजनेला शिंदे गटाचे संपर्क प्रमुख माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी विरोध दर्शवला आहे. यावर आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले आहे की नंदुरबार जिल्ह्यातील ही धरणे राजकारणात येण्याचे पहिले मंजूर झाले आहे, परंतु मी मंत्री झाल्यावर त्यांना निधी दिला आहे. जिल्ह्यातील नव्वद टक्के धरणांना आदिवासी खात्यातून मी निधी दिला आहे. विरोधक स्वतःचा फायद्यासाठी खोटे बोलून राजकारण करत आहेत. माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची धरणावरील जमीन सरकारच्या ताब्यात आहे, परंतु ती त्यांनी ती जमीन अजूनही सरकारच्या ताब्यात दिली नाही आणि धरणाचे पाणी फार्म हाऊसमध्ये जाऊ नये यासाठी अधिकाऱ्यांवर दबाव आणून धरणाचे पाणी सोडतात, असे आरोप डॉक्टर गावित यांनी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर लावले आहेत. तापी नदीवरील योजनेमुळे कोणत्याही प्रकारचा भुर्दंड जनतेला बसणार नाही. आज जेवढी पाणीपट्टी आहे तेवढीच जनतेला भरावी लागेल. मागील काही काळात विरोधकांनी सांगितले होते की तापी नदीचे पाणी जनतेला देणार, मग आता ते पाणी आम्ही जनतेला देत आहोत तर त्यात विरोध कशाला करावा? यावरून हे सिद्ध होते की या योजनेचे श्रेय आम्हाला भेटायला नको, त्यामुळे ते आम्हाला विरोध करत असल्याचे निदर्शनास आले. स्वतःचा आर्थिक फायद्यासाठी धरणाचे पाणी सोडून जनतेला वेठीस धरण्याचे काम माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी करत असल्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट तन्वीर पिंजारी, जळगाव.
आम्हाला चाळीस लाख पाहिजे, एवढे पाहिजे. कोर्टात वारंवार जाऊन त्यांनी थांबवलंय आणि ते जमीन अक्वायर्ड केलेली आहे. धरणाच्या परिक्षेत्रामध्ये ते घर आहे, आलं लक्षात? ते वास्तविक आतापर्यंत पाडून टाकायला पाहिजे होतं, परंतु ते अजून थांबलंय. ते शंभर टक्के पडणार एवढं पण सांगतो तुम्हाला.
त्याच्यामध्ये संभाजीनगराचं एक
बुडीत क्षेत्रामध्ये येतं आणि ते बुडीत क्षेत्रामध्ये येत असल्यामुळे ते काढलं पाहिजे, ते काढलं जात नाही. मी तुम्हाला म्हणजे दाव्यानं सांगतो, मुद्दे बुडीत क्षेत्रामध्ये येतं. त्याच्यात ते सुप्रीम कोर्टाचा आपण जे काही दाखला देत आहे, सुप्रीम कोर्ट काय म्हणतोय आहे की त्या ठिकाणी बांधता येत नाही तुम्हाला कुठली, त्यांनी जे अक्वायर्ड केलं जमीन त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलंही स्ट्रक्चर उभं करता येत नाही.
त्यांचं पूर्वी घर होतं, पूर्वी घर होतं त्यांचं, असं त्यांचं म्हणणं पूर्वी त्या ठिकाणी त्यांचं घर होतं.
ऐका ऐका, पूर्वी नव्हतं, मी तुम्हाला सांगतो, पूर्वी नाही.
त्यांनी आज त्यांनी आज.
त्यांना सांग सांगा जरा, आई बापाची शपथ घ्या आणि सांगा मी सांगतोय खरं आहे असं. कारण की मी तुम्हाला हे सांगतो की ते नंतर होतं. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी गुप्ता म्हणून कलेक्टर होता, आशिम गुप्ता म्हणून कलेक्टर होते. त्या आशिम गुप्ता कलेक्टरने प्रांतला दम दिला होता, प्रांतला दम दिला होता, तू ऐसा चेंज करके दे. त्याने बंद ते त्यावेळेला चेंज नाही केलं त्याने. दुर्दैवानं तो वारला तो प्रांत, आणि तिथे नाही आहे मी देणार नाही म्हणून सांगितलं होतं. त्यावेळेला तिथे काही नव्हतं. आता ते माझ्याकडे काय आम्ही नंतर असेल तर मी तुम्हाला कागद पण दाखवेन.
एक दोन हजार तेवीसचा प्रभार कार्यकारी.
त्या त्या ढेकवरच्या याच्यावर खाडाखोड आहे सर्व. जेव्हा त्याने गुप्ता गुप्ता होते, त्याने जेव्हा काढायला सांगितलं, त्याला हे असं करा म्हणून सांगितलं, त्या प्रांतने त्याची संपूर्ण कागदपत्र स्वतःकडे ठेवून घेतले होते ते फाईल. हा, तुमच्या माहितीसाठी सांगतो. आणि त्याच्यामुळे तिथे त्यावेळेला काही नव्हतं, हे नंतर बांधलेलं आहे. आणि ते बुडी क्षेत्रामध्ये येतं. तुम्हाला बघायचं असेल ना तर तुम्हाला जरा आता कमी आहे म्हणून नाही तर घ्यायला जातो. आणि त्याचं ड्रेनेज ड्रेनेज आहे, ते ड्रेनेज त्या संपूर्ण या बुडी क्षेत्रामधल्या एरियामध्ये येतं, ते पण तुम्हाला सांगतो ते. तर अशा पद्धतीने लोकांना खोटं बोलायचं, भ्रमात टाकायचं, हा धंदा रघुवंशीचा आहे. मी स्पष्टपणाने सांगतो, ते बुडी क्षेत्रामध्ये येतं आणि त्यावेळेला तिथे नव्हतं, जमलं मला सापडले तर मी कागदपत्र मी दाखवेन तुम्हाला.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.